हिरवीगार भेंडीची भाजी कशी बनवली सुरुवात करूया आपण.
अर्धा किलो भेंडी चिरून घेतली आहे. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घालतो आपण, 1 चमचा मोहरी घालतोय. मोहरी छान तडतडूया. मोहरी तडतडेपर्यंत मी एक मोठा कांदा चिरलेला आहे आणि 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत कापून. मोहरी आपली छान तडतडली. ही भाजी मी अर्ध्या किलोच्या हिशेबाने अर्धा किलो भेंडी चिरून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालणार आहोत. मोहरी आणि जिरं छान तेलात तडतडलं की आपण चिरलेला कांदा, मिरची आणि कढीपत्ता घालणार आहोत. कांदा छान तेलावर भाजून घ्यायचा. कांदा भाजून घेण्यासाठी आपण थोडं चवीनुसार मीठ घालणार आहोत. इथे मी अर्ध्या किलोच्या हिशेबाने भेंडी घेतलेली आहे, त्यामुळे मीठ त्याप्रमाणे घालते आहे. कांदा आपला छान भाजून झाला आहे. चिमूटभर आपण हळद घालणार आहोत. ध्यानात घ्या की हिरव्या भाज्या असतात ना, त्याच्यामध्ये हळद जास्त नाही घालायची, एकदम किंचितशी घालायची, म्हणजे त्या भाज्यांचा हिरवा रंग जशाचा तसा राहतो. आता आपण चिरलेली भेंडी आहे ती घालूया. इथे मी सांगायचं राहून गेली, मी कांद्यासोबत 2-3 लसणाच्या पाकळ्यासुद्धा घातलेल्या आहेत. आता आपण भेंडी घालून घेऊया. भेंडी मी छान स्वच्छ धुवून पुसून बारीक चिरलेली आहे, ती घालूया आपण आणि छान तेलावरती परतून घ्यायची. थोड्या थोड्या वेळाने सारखी सारखी हलवायची, म्हणजे भेंडीला पाणी सुटलं तर ती गळगळीत होते, त्यामुळे सारखं हलवायची थोड्या थोड्या वेळाने.
तुम्हीसुद्धा घरी भेंडीची भाजी करता आणि अशीच गळगळीत होते का ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. भेंडीवरती झाकण नाही ठेवायचं, कारण की ना वाफेच्या पाण्याने किंवा खूप वेळ तशीच ठेवली भेंडी तर अंगचं जे ते पाणी सुटतं त्यामुळे भेंडी ना अशी गळगळीत चिकट तार येते त्याला. तर त्यामुळे ना सतत वरखाली वरखाली करून ना भाजी हलवून घ्यायची, म्हणजे जास्त वाफेचं पाणी होत नाही. ही एक टिप समजा. अशाच पद्धतीने तुम्ही पण करा. ही भाजी आपण टिफिनसाठी करत आहोत, त्यामुळं पटकन होते अशी ही भाजी केली की.
इथे मी अर्धा चमचा तेल घालत आहे. मला अजून वाटतं की भाजी थोडीशी मोकळी व्हावी म्हणून मी थोडंसं तेल घातलं आहे, तुम्ही स्किप करू शकता. छान आता हलवून घेऊया आपण, तेल घातलं आहे ना, हलवून घेऊया आता ही भाजी. तुमच्याकडे पण अशीच पद्धतीने भाजी केली जाते का भेंडीची? कमेंटमध्ये मला नक्की सांगा. कोथिंबीर घातली आपण, भाजी आता आपली तयार झाली आहे. मंडळी, भेंडीची भाजी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.